नमस्कार, Shri Swamisamarth. वाईट काळ संपण्याआधी स्वप्नात दिसतात या गोष्टी, आयुष्यात पुन्हा येतो आनंद. स्वप्नाचं सुद्धा एक शास्त्र असतं. आपण झोपल्यानंतर आपल्याला अनेकदा वेगवेगळी स्वप्न पडतात. स्वप्न पडून गेल्यानंतर आपण त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो. काही स्वप्नांकडे शुभ संकेत तर काहींकडे अशुभ संकेत म्हणून पाहिलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार रात्री माणूस झोपताना जी स्वप्ने पाहतो त्याचा वेगवेगळा अर्थ असू शकतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात काही गोष्टी दिसणे शुभ मानल्या जातात तर काही अशुभ. स्वप्नशास्त्रानुसार झोपेत तुम्हाला स्वप्नाचा स्वप्नात पाण्याचा धबधबा दिसला तर तो शुभ संकेत आहे. स्वप्नात दिसणारा धबधबा स्वच्छ व सफेद आहे तर वाईट का वेळ संपण्याचेही संकेत आहेत. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात धबधबा दिसण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात आनंद परतणार आहे. स्वप्नात तुम्हाला गरम पाणी दिसलं किंवा घाणेरडं पाणी दिसलं तर ते शुभ नाही आहे. तुम्ही स्वप्नात गरम किंवा घाणेरडं पाणी पाहिलं तर याचा अर्थ लवकरच तुमच्या आयुष्यात अडचणी येणार आहेत. स्वप्नात जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला पक्षासारखं ओढताना पाहिलं तर तो सुद्धा एक चांगला संकेत आहे. स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या सर्व समस्या लवकरच संपणार आहेत असा याचा अर्थ असू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.